नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. शहरात गेल्या दोन महिन्यात आठ चोऱ्या झाल्या, परंतु पोलीस यंत्रणा टांगणीवर, चोर बिंदास घर फोडून चोऱ्या करण्यास कसे समर्थ राहत आहे हा सवाल आम व्यक्तींना पडला आहे. घरातील कर्ता बाहेर कामाकरता जातो तेव्हा घरातील सदस्यांच्या जीवावर धोका असण्याची दाट शक्यता आहे. त्याकरिता साहस संस्था अध्यक्ष चेतन भोले यांनी पुढाकार घेऊन समस्त Maharudranagar, Mahalakshminagar, Yadavnagar, Patrikar colony, Mete colony, Gurukrupa colony तील समस्त पुरुष व महिला एकत्र करून एस डी ओ कार्यालय, उपविभागीय अधिकारी कार्यालय व चांदूर रेल्वे पोलीस स्टेशन येथे निवेदन दिले व प्रशासनाने याचा बंदोबस्त लावला नाही तर आंदोलनाचा सुद्धा इशारा देण्याचे वक्तव्य करण्यात आले. यावेळी चेतन भोले साहस संस्था अध्यक्ष रवींद्र साबळे, प्रशांत शिरभाते, अतुल उज्जैनकर, सुरेशराव तिखे, राजेश मुंदडा, प्रफुल्ल इंगडे, धनराज हतनापुरे, महादेवराव भारती, आकाश मोडगरे, अरुण वाघ, संदीप देशमुख, राजेश गोल्लर, प्रवीण गुल्हाने, निलेश राऊत, प्रज्वल उमरे, रवींद्र अर्डक, विवेक भगत, रवींद्र कलावटे, मयूर मतलाने, आशिष जोशी, अशोक डिवरे, किशोर डेरे, प्रवीण श्रीखंडे, हरिदास घोटे, प्रफुल्ल दादाराव घाटोळ, सुरेंद्र मस्के, उमेश मुंदडा, कीर्ती शिंगाणे, प्रफुल्ल इंगडे, कल्पना गायकवाड, शुभांगना मस्के, रमा टिक्कस, प्रमिला बनसोड, भारती इंगडे, जया जोशी, वनिता तायडे, निलिमा बगाडे, राणी यावले, पुष्पा देवके इत्यादी नागरिक उपस्थित होते. Bureau report, M B news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, चांदूर रेल्वे, अमरावती.
तर माझ्याकडे चोवीस एप्रिलला चोरी झाली, तेही पण भर दिवसा. आणि मी सात ते बारापर्यंत शाळेला जा जात होती त्या पिरियडमध्ये ड्युटीला. आणि एवढ्या भर दिवसा चोरी होणं म्हणजे आजपर्यंत आम्ही या वस्तीमध्ये राहायला आलो त्यापासून असा प्रकार कधीही घडलेला नाही. आणि इतकी बेधडक चोरी म्हणजे एक नवल वाटून राहिलं या चोरीचं, की त्यांनी घराचं कडी का तोडली आणि आतमध्ये शिरले आणि माझे भाडेकरू हे वरून आले, त्यामुळं फार मोठा अनर्थ टळला. आणि त्या दोन चोरांच्या हाती शस्त्र पण होतं, मोठं शस्त्र होतं, एवढं हातभर शस्त्र होतं. आणि जेव्हा तो माझा भाडेकरू त्यांच्याशी थोडा हे करायला लागला, म्हणजे लटापटी करा हो प्रतिकार करायला लागला, तेव्हा त्याला शस्त्र दाखवलं आणि तो जीवाच्या भीतीने बाजूनं झाला.
प्रतिकार करायला लागला.
हे अशा पद्धतीचं हे असं व्हायला नको आहे. आणि वारंवार ही घटना चालूच आहे चोरीची.
काही दिवसांना झाली, सहा महिन्यांनी झाली, बारा महिन्यांनी झाली, आपण समजून घेतो चोरं असतात, पण हे दोन महिन्यां दोन दिवसांनी तीन दिवसांनी सतत चालू आहे. हे याचं कारण काय? आपण ज्या पोलीस खात्याकडे का आपले जनतेचे संरक्षक म्हणून पाहतो, या दृष्टिकोनातून पाहतो, ते जर काही करत नसेल तर आपण काय करणार? आपल्याला प्रत्येक ठिकाणी कधी आपण घरात बसून राहू शकत नाही, आपल्याला बाहेर पडावं लागते, आपल्याला ड्युटीवर जावं लागते, आपल्या घरचे कोणी दवाखान्यात ॲडमिट असते, कुठं कार्यप्रसंग असते, आपण तर घरातून आपल्याला कुलूप लावून जावंच लागते. मग असं जर प्रकार घडला तर आपण सामान्य जनतेनं करायचं काय?
ते आम्हाला सहभाग द्यावा आणि चोरांना पकडावं.
रेल्वे येथे गेल्या चार महिन्यापासून सतत एक घर आड एक घर आड अशी चोरी होत आहे, पण अजूनही पोलीस स्टेशनला एकही चोरी उघडकीस आलेली नाही. त्यामुळे सर्व नागरिक, महिला, पुरुष वर्ग अतिशय का काळजीत आहे. पोलीस स्टेशननी याबाबतीत काय कडक कारवाई करावी ही नम्र विनंती.
नमस्कार. गेल्या दोन महिन्यापासनं सातत्याने चांदुर्ली शहरामध्ये महारुद्रनगर असो, महालक्ष्मी नगर असो, संताबाई यादव नगर असो, इंदिरानगर असो व एवढंच नव्हे तर बस स्टॉप असो, इथे एवढ्या चोरीचं प्रमाण वाढलेलं आहे की यावर कुठलंही कटिबंधन लागलेलं नाही आहे. आणि सातत्याने गेल्या दोन महिन्यापासनं एकाच कॉलनीमध्ये दहा ते बारा वेळा घरफोडी होत आहे. यावर प्रशासन काय करत आहे हा आमचा प्रशासनाला प्रश्न आहे. आणि डॉग स्क्वॉड आणतात, हँडप्रिंटवाले आणतात, पण आजपर्यंत का बरं त्या गोष्टीचा छडा लागला नाही हे आम्ही पोलीस प्रशासनाला जॉब विचारण्यासाठी इथं आलेलो आहे. आणि एवढंच नव्हे तर आपल्या कॉलनीतील प्रत्येक व्यक्ती हा जॉबकरिता बाहेरगावी राहतो, त्यांचे मुलं बाळं घरी राहतात आणि आज घरी नसताना चोऱ्या होत आहे, भर दिवसा चोऱ्या होत आहे. तर आता एक एवढा आमचा प्रश्न आहे, जर आमच्या घरी आमचा परिवार सुखरूप आहे का हा प्रश्न आम्ही तुम्हाला विचारतोय. खरंच साहेब, आमचा परिवार सुखरूप आहे का की हा जो चोरा होत आहे यावर कितपत तुमचं लक्ष आहे, हा आमचा तुम्हाला प्रश्न आहे.
हे चोर निश्चित ठरून नाही आले. हे पहिल्या घरी गेले, दुसऱ्या घरी गेले, तिसऱ्यांदा माझ्या घरी आले. त्याच्यानंतर म्हणजे एवढी मोठी चोरी होऊ नये, त्याच्यानंतर मला असं वाटून नाही आलं की बा त्याच्यात काही प्रगती होऊन आली तर आपल्याला. आणि माझ्याही घरी चोरी झाल्यानंतर त्याच्यानंतर त्रिशूल जोशीकडे झाली, त्याच्यानंतर आणखीन पुन्हा आणि काल आणि परवा सुद्धा दोन पुन्हा अं, हो, त्रिशूल जो सराटकडे, तर त्यानंतर डेपोमध्ये सुद्धा चोरी झाली. तर याला कुठेतरी जर आळा नाही बसला तर कुणी कोणी म्हणजे माणसानं काय करावं असं वाटू राहिलं. आणि आपण ज्यांच्यावर डिपेंड असतो तर त्यांच्याबद्दलही आपल्याला असं काही वाटून आलं का त्यांनी काहीतरी करावं.
कारण असं किती वेळ चालणार? तर याच्यासाठी आज आपण एक धडक आंदोलन अंतर्गत व आपल्याला त्यांना सांगायचं आहे, निवेदन द्यायचं आहे का बाबा काहीतरी करा, उठा इथून, कारण आठ घंटे ड्युटी केल्यानं होणार नाही. तर तुम्ही प्रत्यक्षात ग्राउंडवर पहा आणि चोर तुम्हाला कसा सापडत नाही, कारण असं शक्यच नाही की जर समजा तुम्ही गुगल मॅप टाकलं तर प्रॉपर दिशेपर्यंत पोहोचतो. ज्या तारखेला गायकवाड मॅडमच्या घरी चोरांनी एकमेकाला फोन केला, त्या फोनचं लोकेशन एक्झॅक्ट आपल्याला मिळालंच पाहिजे होतं आणि हे लोकेशन यांना सापडत नाही, म्हणजे कुठं ना कुठं दाढ शिजत आहे असं सगळ्यांना, म्हणजे मी जेवढ्या लोकांशी बोललो तेवढ्या लोकांना असं वाटलं का कुठं ना कुठं दाढ याची शिजून राहिली. तर त्याच्यामुळे यांनी लक्ष घालावं. याच्यानंतर यांनी आम्ही यांना आम्ही माझ्या घरी चोरी झाल्यानंतर रिपोर्ट दिला, त्याच्यानंतर जे रिपोर्ट द्यायला आले त्यांना तर झापलंच, पण त्याच्यानंतर अठ्ठावीस तारखेला परत आम्ही महालक्ष्मी नगरवासी आम्ही पन्नास साठ जण येऊन इथं पुन्हा निवेदन दिलं. दुसऱ्या दिवशी प-, पेपरमध्ये सगळे त्या गोष्टी आल्या, पण त्याच्यानंतरही पुन्हा काही झालेलं नाही. तर ही गोष्ट परत आता आणखीन त्याच्यानंतर पुन्हा चोरी होऊनच राहिलं, तर हे होऊ नये वारंवार, कुठंतरी याला आळा बसावा आणि ज्या चोऱ्या झालेल्या आहेत त्याला त्याचा सोक्षमोक्ष लागावा, त्याची चौकशी व्हावी, ते चोर कोण आहे हे पकडले जावे. आणि पकडले जात नाही तर मग तुम्ही असं का म्हणावं का म्हणजे आम्ही संर-, संरक्षणार्थ आहे, संरक्षणार्थ तुम्ही आहे कशावरून? कारण जर तुम्ही पकडू शकत नाही तर मग तुम्हाला काय म्हणायचं? ह्या गोष्टीसाठी आपण या ठिकाणी आलेलो आहे. माननीय पोलीस स्टेशन ठाणेदार साहेब तथा उपविभागीय पोलीस अधिकारी आपण यांना या ठिकाणी आज आपण निवेदन देणार आहोत.
किराणा दुकान आहे. माझ्या इथे एक म महिना दीड महिन्या अगोदर चोरी झालेली होती. त्याचा काही सोक्षमोक्ष यांनी एक महिन्यानंतर लावला. त्या
मुद्देमाल काही भेटला नाही अजूनपर्यंत.
माल काही आम्हाला काही मिळाला नाही. आता कोर्टातून घ्या म्हणून राहिले.
यादवनगर मंदिराच्या परिसरामध्ये साधारण अ, गजानन महाराजच्या प्रगट दिनापासून जे चोरीचं सत्र सुरू झालेलं आहे, जे आतापर्यंत आपण पाहिलं तर साधारण नववी चोरी ही चांदूर रेल्वे शहरातील आमच्या भागातली आहे. म्हणजे संताबाई नगर म्हणा किंवा महालक्ष्मी नगर म्हणा, ते भर दिवसा म्हणजे आमच्या इकडला जो अ, नागरिक आहे सगळे साधारण अ, नोकरी पेशाचे आहेत, ते दिवसा घरी राहत नाही शक्यतो, सगळेजण आपापल्या कामानिमित्त बाहेर असतात. आणि भर दिवसा हे चोरी होणं म्हणजे एक अ, काय म्हणतात त्याला, सुरक्षा व्यवस्थेचं एक अ, फार मोठं अ, हे म्हणावं लागणार की म्हणजे घरी जर कोणी आपले अ, राहत नसणार, समजा माणूस व्यक् म्हणजे व्यक्ती नसणार तर साधारण आपले लहान मुलं, घरचं परिवार आपले हे म्हणजे किती सुरक्षित आहे हे आपण अ, क- सांगू शकत नाही. आणि हे जे चोरीचे प्रमाण वाढले आहे याच्यावर काहीतरी निर्बंध घालावा पोलीस प्रशासनाने, यावर स्वतः जातीने लक्ष घालून यावर काहीतरी कार्य कार्य कार्यवाही करण्यात यावी असं मी त्या निमित्ताने सांगू शकतो.
या तीन चार महिन्यापासून चांदूर रेल्वे शहरामध्ये प प जवळजवळ प्रत्येक नगरात, महालक्ष्मी नगर असो, इकडे मेहरनगर असो, यादव नगर असो, महारुद्रनगर असो, प्रत्येक नगरात चोर चोऱ्या करून जातात. दिवसा ढवळ्या चोऱ्या करतात, रात्री चोऱ्या करतात आणि पोलिसांना यामधला एकही चोर सापडत नाही. ही दुर्दैवाची गोष्ट आहे आणि यामुळे कोणीही व्यक्ती, या नगरातील कोणीही व्यक्ती आपलं घर सुरक्षित ठेवू शकत नाही. माझ्या मते तर चांदूर शहर हे असुरक्षितच झालेलं आहे, कारण की रात्रीच्या टाईमला या जुन्या मोटर स्टँडवर एवढी गर्दी असते की आपला जीव मुठीत घेऊन आपल्याला चालावा लागतो. तिथेसुद्धा पोलीस प्रशासनाचं लक्ष नाही. त्याचप्रमाणे चांदूर रेल्वे नगरपालिकेचा तर आनंदच आनंद आहे, जिकडे पहा तिकडे सगळा कहरच कहर आहे. तरी मला असं वाटते की चांदूर रेल्वे हे सुरक्षित शहर नसून असुरक्षित शहर झालेलं आहे. मी ग्राहक पंचायतचा अध्यक्ष या नात्याने मी नगर मुख्याधिकारी नगर परिषद चांदूर रेल्वे यांना बरेचदा निवेदन दिलेलं आहे. मी स्वतः पर्सनली त्यांना भेटलेलो आहो. त्याचप्रमाणे पोलीस स्टेशनलासुद्धा मी येऊ वारंवार येऊन भेटलेले आहे. त्याच्याकडे कोणाचंही लक्ष नाही. तरी आम्हा सर्व आमच्या शांताबाई यादव नगर, महालक्ष्मी नगर, महारुद्रनगर किंवा या पोलीस स्टेशनच्या मागील पूर्ण जो भाग आहे याला सुरक्षितता प्रदान करावी पोलीस स्टेशननी, अशी माझी त्यांना हात जोडून विनंती आहे. आम्ही आमच्या सर्वांचं निवेदन घेऊन आज पोलीस स्टेशनवर आलेलो आहोत. बघूया आता कोण आमच्या निवेदनाला समोर येतो.